vardhapan दिनाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. rayat शिक्षण संस्थेच्या स्थापनेला आता सत्त्याण्णव वर्षे होत आली आणि आता इथून पुढे तीनच वर्षात आपण शताब्दी वर्षामध्ये प्रवेश करायला मागतो आहोत. अशा या महत्त्वाच्या प्रसंगी आज आपण ज्या गोष्टींचा आढावा घेतला, आपण कुठे होतो, कुठे आलो आणि कुठे जाऊ इच्छितो याची आपण चर्चा करत होतो. त्याचबरोबर आज आपण काही गुणी शिक्षकांचा या ठिकाणी गौरव केला आणि ही परंपरा इथून पुढे देखील आपण चालवायचं ठरवलेलं आहे. आता या अशा परिस्थितीमध्ये आत्ताच आपले आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमचे तरुण मित्र दिलीपराव पाटील वळसे, जे अनेक वर्षे maharashtra च्या मंत्रिमंडळामध्ये शिक्षण खात्याशी संबंधित होते आणि त्या शिक्षण खात्यामध्ये त्यांनी काही नवे प्रयोग करण्याचा प्रयत्नही केला, काही धाडसी निर्णयही घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आज या ठिकाणी येऊन आपणाला एक नवी दिशा देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या सांगण्याचा अर्थ एवढाच होता की आपण आता पारंपरिक चौकटीतनं जाऊन फारसं भागणार नाही, कारण आपल्याला मग पुढे दिशाच दिसणार नाही. एक असं ठिकाण येईल जिथे तुम्हाला पुढे जायला वाव नाही, पाठीमागे जायचं तर you are push to the wall, तुम्ही भिंतीला धडकणार आहात. अशा एका वातावरणामध्ये त्यांनी आपले एक लक्ष एका प्रश्नाकडे वेधलं. तोच धागा पकडून मी माझं समारोपाचे दोन शब्द बोलणार आहे. त्यांनी मगाशी एका गोष्टीकडे लक्ष वेधलं की आज कॉलेजेसमधून किती विषयांचे प्राध्यापक मिळत नाहीत आणि चांगले प्राध्यापकांची चर्चा सोडा, त्यांनी आता मगाशी असं नमूद केलं की एम एस सी झालेले आणि त्या विषयामध्ये ज्यांनी प्रावीण्य मिळवलं अशी माणसं आज मिळत नाही आहेत. आणि ही अवस्था आज जर महाविद्यालयाच्या पातळीला असेल तर मग विद्यापीठाच्या पातळीला काय, आणि विद्यापीठाच्या पातळीला जर असा साराच आनंद चालू राहिला तर आपण नेमकं कुठे जाणार आहोत?
त्यांनी सांगितले की जगाच्या ह्या स्पर्धेमध्ये आज आपण या जागतिकीकरणानंतर आपण सर्व जग, आमच्या देशात एकशे पंचवीस कोटी लोक आहेत, तशी जगाच्या पाठीवर सातशे कोटी लोक आहेत. पण या साऱ्याच लोकांना जगण्यासाठी प्रतिदिन संघर्ष केल्याशिवाय भागत नाही. तुकाराम महाराजांच्या सारखा आपल्या जवळपासचा, आपल्या परिवारातला दुसरा शाणा माणूस आपल्या डोळ्यासमोर येत नाही. त्यांनी सांगून ठेवलं त्या काळामध्ये, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग. आज आपण हे सारेजण या ठिकाणी जमलेलो, हे सारेच जण आता या युद्धाच्या मैदानातच आहेत. प्रत्येक क्षणाक्षणाला आपणाला युद्धालाच तोंड द्यावं लागत आहे. म्हणजे सततचं युद्ध हे काही कुणालाही माणसाला अगर देशाला परवडणारं असतं असं नव्हे, पण त्याला इलाजच नाही, ते अनिवार्य आहे की तुम्हाला सततची तयारी ठेवल्याशिवाय, सजग राहिल्याशिवाय, सतर्क राहिल्याशिवाय पुढे कुठे जाताच येणार नाही. आणि मग आज आपण कुठल्या एका वळणावर आहोत याचा जरा विचार करण्याची गरज आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मध्ये जागतिक बँकेनं आणि त्यावेळी युनेस्कोनं एक अहवाल प्रसिद्ध केला. त्या अहवालामध्ये त्यांनी त्यावेळेला असं नमूद केलं की by the end of this century India will have more than म्हणजे fifty four percent illiterate population of the world. आणि जगाच्या पाठीवरचा हा देश हा सर्वात अधिक निरक्षर देश असेल. आणि हे गाठोडं घेऊन आपण विसाव्या शतकात वाटचाल करायला लागलो. आपली खूप ज्याला आपण हे म्हणतो दमछाक, ती दमछाक आपली झालेलीच होती आणि ती दमछाक घेत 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 आता आपण इथे आलो. आज आपण काय पाहतोय, गेल्या वर्षीच युनेस्कोचा एक नवा अहवाल आता प्रसिद्ध झालाय. ग्लोबल education मॉनिटरिंग या मथळ्याचा तो अहवाल आहे. मोठा अहवाल आहे, पाच सहाशे पानाचा. जसा पूर्वी आपण एक वेळ कोठारी कमिशनचा अहवाल आपण अभ्यासला, त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं तुम्हाला की तुम्ही सर्वांसाठी शिक्षण देणार होतात, ते आज कुठे आहे तुम्ही? तर कोरियामध्ये एकशे साठ देशांची एक कॉन्फरन्स भरलेली होती. त्यांचा मुख्य थीम सर्वासाठी शिक्षण, युनिव्हर्सल education हा होता. आणि त्या परिषदेमध्ये एकशे साठ देशांच्या परिषदेमध्ये आपण काय निश्चय केला, निर्धार केला त्या परिषदेनं, त्या परिषदेनं सांगितलं की दोन हजार तीस सालामध्ये आपण आता हे उद्दिष्ट सर्व जगाच्या पाठीवर आपण साध्य करणार आहोत. मला आज आपल्या जरा निदर्शन आणायचं आहे, आपणाला थोडासा धोक्याचा इशारा द्यावासा वाटतो. हा इशारा तुम्हाला असं सांगतो की आता हा युनेस्कोचा कालचा जो रिपोर्ट आहे त्या रिपोर्टानं असं सांगितलं की हे दोन दोन हजार तीस सालामध्ये जे काही आपण साध्य करणार होतो सर्वांसाठी शिक्षण, हे होत नाही भारतात. मग काय लागणार आहे? त्यांनी सांगितलंय आपण पन्नास वर्षे किमान मागं आहोत त्या उद्दिष्टाच्या, आणि मग तुम्हाला आता दोन हजार ऐंशी सालाची वाट पाहावी लागेल. आता दोन हजार ऐंशी सालाची वाट पाहायची म्हटलं तर आजचं काहीतरी वातावरण असं पाहिजे की आपण नवीन काहीतरी प्रगतीचं पाऊल टाकतोय. आणि आज अशी अवस्था झाली आहे आत्ता की या परिस्थितीमध्ये आता आपण युनेस्कोनंच आपल्या अहवालामध्ये म्हटलंय, या अहवालामध्ये गेल्या वर्षी आपल्याला तो उपलब्ध झालाय, त्या अहवालामध्ये त्यांनी सांगितलं की हे करायला आपल्याला आता पन्नास वर्ष तर आपण मागे राहिलो, पण आजचं वस्तुसत्य असं आहे की जगाच्या पाठीवरचे चोपन्न टक्के निरक्षर दे-, या देशात आहेत म्हणून ज्यावेळेला त्यांनी वीस वर्षापूर्वी आपल्याला जागू केलं, तीच अवस्था आजही आहे. म्हणजे आजही आपल्या देशामध्ये या निरक्षरांची संख्या अशी वाढलेली आहे. तेव्हा आपण पुढे, आणि मग ही अवस्था आपली सर्वांसाठी शिक्षण देण्याची. आत्ता मी माननीय दिलीप वळसे पाटलांनी आपणाला जो धोक्याचा इशारा दिला तिकडे जरासं तुम्हाला मी नेऊ इच्छितो. मला असं दिसतं की त्यांनी सांगितलं की फिजिक्सचे माणसं मिळत नाही, बेसिक सायन्सेस इकडे आपण दुर्लक्ष करतोय, हे आपणाला परवडणारी गोष्ट नाही. आणि मग एक असा काळ येईल की या जागतिक स्पर्धेमध्ये तुम्ही कुठे असणारच नाही. जसे ऑलिम्पिकच्या सामन्यामध्ये आपण एक मोठा भोपळा घेऊन येतो दर सामन्यामधून, तशीच अवस्था आपली जर या जागतिक स्पर्धेमध्ये झाली, म्हणजे ज्ञान हेच सामर्थ्य आणि ज्ञान हीच शक्ती, ज्ञान हाच एक उपाय, ह्या जर कल्पनेत आपण असू तर ही कल्पना आपणाला म्हणजे <clears throat> आपलं अस्तित्वच पुसून टाकणारी ठरेल. ह्याच्यावर काय करायचं म्हणून आपणाला याचा विचार करावा लागेल. आणि त्या दृष्टीनं मी आज मी दोन तीन मिनिटातच एका धोक्याकडे आपणाला नेतो. भारत सरकारनं आता एच आर डीनं ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटच्या वतीनं, म्हणजे मानव संवादन संसाधन हे जे खातं आहे त्या खात्याच्या वतीनं त्यांनी एक रिपोर्ट प्रसिद्ध केला. ते व्हिजन म्हणून त्यांनी प्रसिद्ध केलं आहे. त्या व्हिजनमध्ये त्यांनी आता काही सुधारणा सुचवलेल्या आहेत, पण ह्या सुधारणांचा आणि आपला पुढे काही संबंध येतोय काय, तर मला असं दिसतं. मी तो रिपोर्ट थोडासा काळजीपूर्वक वाचला. पहिल्या दोन तीन पानातच आपण हा जरा काळजीपूर्वक वाचला पाहिजे असं वाटायला लागलं, कारण या रिपोर्टमध्ये पतंजलीचं नाव आहे, आणखीन कुणाची नावं आहेत, पण या माणसाच्या जडणघडणीच्या प्रश्नावरचा आराखडा, व्हिजन, यामध्ये ना महात्मा फुल्यांचं नाव थ्रूआउट चव्वेचाळीस पानाचा रिपोर्ट माझ्याजवळ आहे, थ्रूआउट फुल्यांचं नाव नाही, राजर्षी शाहू महाराजांचं नाव नाही, शिक्षण तज्ज्ञांच्या यादीमध्ये डॉक्टर आंबेडकरांचं नाव नाही, karmaveer anna चं नाव असण्याचा संभवच नाही. आणि मग या संबंध ह्याच्यामध्ये एक त्यातलं आश्चर्य वाटलं मला की कमीत कमी अठराशे ब्याऐंशी सालामध्ये या देशात सक्तीचं आणि मोफत प्राथमिक शिक्षण झालं पाहिजे असा पहिला आक्रोश करणारा एक महामानव महात्मा फुल्यांच्या रूपानं हंटर कमिशनच्या पुढे उभा राहिला आणि हंटर कमिशनला त्यानं सांगितलं, Mister Chairman sir, I am coming from a press presidency where ninety percent of villages have no schools. Maharaj, मी आपल्याकडे, अध्यक्ष महाराज, मी आपल्या पुढे आलोय म्हणणं मांडायला, तर मी अशा इलाख्यातून आलो मुंबईला की ज्या इलाख्यामध्ये नव्वद टक्के गावामध्ये प्राथमिक शाळा नाही. त्याच्यानंतर त्यापासून स्फूर्ती घेऊन बडोद्याचे गुणी राजे सयाजीराव महाराज यांनी त्यांच्या राज्यामध्ये एकोणीसशे ब्याण्णव साली दहा वर्षानं का असेना पण सक्तीचं शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळचे जे पंतोजी होते ते पंतोजी काही वर्गांचं शिक्षण करायला तयार नव्हते. तर आपल्याला नोंद घेण्याची गरज आहे, सयाजीराव महाराज तिथं थांबले नाही. त्यांनी मुस्लिम शिक्षकांना बोलावलं, पण ज्या गावामध्ये या शाळेची गरज होती तिथं ते गेले. समाज तर कसला होता महाराज, त्या गावाला एखादा तिथं शाळा काढायची म्हणून गेल्यावर त्या सगळ्या घराला कुलप आणि एकही माणूस नाही. तर ती माणसं गेली कुठे? तर हे महाराज काहीतरी नवीन काहीतरी शाळा आणणार आहेत म्हणून, त्यांना शाळा म्हणजेच काही माहीत नाही. आणि म्हणून ती सगळी माणसं गेली, ती जंगलात गेली सगळी त्यांच्या कारभाऱ्यासह. आणि तिथं त्यांना दिसलं की ही माणसं झाडावर चढून बसली होती, की ह्या महाराजाच्या ताब्यात तावडीत सापडायचं नाही म्हणून. अशा समाजामध्ये रया सयाजीराव महाराजांनी निराश न होता ब्याण्णव साली तो प्रयोग केला. पायलट प्रोजेक्ट होता, पण एकोणीसशे सहा साली या राजानं या देशामधलं पहिलं सक्तीचं आणि मोफत शिक्षण करण्याचा प्रयोग केला. शाहू राजानेही एकोणीसशे सतरा साली त्याच प्रयोगाचा पुनरुच्चार केला आणि त्याला ताकद दिली. ताकद दिली म्हणजे मगाशी पाटील साहेब म्हणाले की त्यांनी नुसतं सक्तीचं शिक्षण केलं आणि चिंता केली एवढं नाही, तर त्यांनी त्यांच्या महसुली उत्पन्नातला सहा टक्के हिस्सा, म्हणजे एकोणीसशे अडुसष्ट सहासष्ट साली कोठारी कमिशननं जो रिपोर्ट दिला आणि ज्या रिपोर्टावर त्यावेळच्या केंद्र सरकारनं अडुसष्ट साली शिक्षणाचं धोरण ठरवणारा एक आराखडा प्रस्तुत केला. त्या अडुसष्ट सालच्या धोरणामध्ये कोठारी कमिशनच्या सहासष्ट सालच्या शिफारशीचा नुसता उल्लेख नव्हता. आम्ही ही आता पॉलिसी म्हणून घेतो आहोत असं म्हटलं, पण आज आपणाला असं दिसेल की ते धोरण थेट एकोणीसशे अडुसष्ट सालापासून आज तागायत, म्हणजे कुठे निरनिराळ्या रंगाची सरकार आली पण धोरण तेच राहिलं की हे हा खर्चाचा हा जो प्रयोग होता तो रा-, सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या सहा टक्के, शाहू महाराजांनी तो सहा टक्के केला. आता आमच्या या देशामध्ये ते झालं नाही. आता आज आपले नवीन आता सरकार सांगतंय की आम्ही आता ते करणार आहोत. आता मला दिसतं मागे एक वेळ प्रोफेसर के टी शहा, एक या देशातले ख्यातनाम इकॉनॉमिस्ट, अर्थशास्त्रज्ञ, या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसीला उद्देशून घटना समितीमध्ये त्यांनी असं भाषण केलं की what are these directive principles of state policy, हे राज्याने दिलेले धोरणविषयक आदेश म्हणजे नेमकं काय हो? तर it's a cheque drawn on a bank which has gone into liquidation. म्हणजे ही बुडत्या बँकेवरचा एक चेक आहे आणि तो बुडत्या बँकेवरचा चेक तो सुद्धा म्हणाले या तारखेचा आहे काय, पोस्ट डेटेड चेक आहे, पुढच्या तारखेचा, म्हणजे ती ताक तारीख उजाडणारच नाही. प्रोफेसर के टी शहा म्हणाले इथं ही याच्यावर तारीखच घातलेली नाही, तेव्हा पोस्ट डेटेड नाही काय. मग आता अशी परिस्थिती आली की या शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये आता आपणाला फार मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागणार आहे. आजही राज्याकरता राज्यकर्त्यांनी एवढंच कबूल केलंय की आम्ही साडेतीन टक्क्याची मर्यादा कधी ओलांडलेली नाही अजून, म्हणजे आमचा खर्च फार कमी आहे. आणि त्यामुळं मग ही सगळी मधल्या काळातली आपत्ती आली. मग शिक्षणात शिक्षक नाही तर आणखीन नाहीत, शाळा नाहीत, सुविधा नाहीत. पण आता त्याच्याही पुढे हे सगळं आम्ही करू असं आज राज्यकर्ते बोलतायत. दोन हजार सोळा सालचं भारत सरकारच्या संसाधन मानव संसाधन खात्याचं हे म्हणणं आहे की आम्ही आता हे लवकरात लवकर हे सहा टक्क्याचं प्रमाण गाठू. शाहू राजानं हे गाठू म्हणून सांगितलं नाही, सतरा साली ते अंमलातच आणलं.
एवढंच नव्हे तर या हा राजा इतका मनस्वी होता या प्रश्नावर की त्यांची भूमिका होती, माझी प्रजा एक वेळ कमीत कमी प्राथमिक शिक्षण किमान शिक्षण शिकून शाणी झाली की मला हे राज्य त्यांच्या स्वाधीन करून मला निवृत्त व्हायचं आहे. त्यांची ही इच्छा एवढी मनस्वी होती की त्यांनी त्या प्रश्नावर आपलं मत असं मांडलं की एक वेळ जर गरजच पडली आणि माझ्या दरबारला हा खर्च परवडलाच नाही तर मी काय विचार करतोय, तर राजाराम कॉलेजवर माझा जो खर्च होतोय ते राजाराम कॉलेज कदाचित मी आर्य समाजाच्या ताब्यात देऊन मी कदाचित तो खर्च सुद्धा ह्या प्राथमिक शिक्षणाच्या सक्तीच्या शिक्षणासाठी वापरायला माझा उद्देश आहे. हुजूर आदेश म्हणून त्यांचे जे आहेत शाहू महाराजांचे, त्याच्यामध्ये तुम्हाला हा उल्लेख सापडेल. केवढा राजा आभाळा एवढा, काय त्याचं ते मन, त्याच्या त्या विशाल कल्पना, या साऱ्या गोष्टी अगदी वेगळ्या आहेत. आणि मग आज आता आपल्या पुढे प्रसंग असा आलाय की साडे हे सहा टक्के आमचा खर्च करणार आहेत का वगैरे हा प्रश्न मी आता फजूल ठरवतो. त्याच्यापेक्षा आत्ता इमिनंटली दिलीप पाटलांनी आत्ता आमच्या पुढे जो प्रश्न उभा केला, अंतर्मुख करणार आहे, तो प्रश्न अधिक भीतीदायक वाटावा असा आता या धोरणामध्ये आहे की शेहेचाळीस वर्षापूर्वी या राज्यात maharashtra सरकारनं एक श्वेतपत्रिका प्रसिद्ध केली. त्यामध्ये पहिल्यांदा या राज्यात एस एस सीची परीक्षा ही दोन स्तरावर प्रस्तावित करण्यात आली, एक एस एस सी ॲडव्हान्स आणि एक एस एस सी ऑर्डिनरी. आता त्या एस एस सी ॲडव्हान्समध्ये काय होतं, नेहमीप्रमाणे हायर मॅथमॅटिक्स, हायर इंग्लिश, आणि एस एस सी ओला काय होतं, ordinary S S C, ordinary S S सीला लोअर मॅथमॅटिक्स आणि लोअर इंग्लिश हे अतिशय धोकादायक होतं. कारण त्याचं कारण जे त्यांनी दिलं होतं ते कारण हे दिलं की दहावीच्या आणि बारावीच्या परीक्षेमध्ये मुलं मो खूप मोठ्या प्रमाणावर नापास होत आहेत आणि ही नापासी कमी करण्याचा मार्ग म्हणजे त्यांना अवघड वाटणारे हे दोन विषय आहेत, मॅथमॅटिक्स आणि इंग्रजी. तर ते मॅथमॅटिक्स आणि इंग्रजी त्यांनी लोअर मॅथमॅटिक्स, लोअर इंग्लिश म्हणून आणलं आणि मग ते ते कोर्सेस घेणारे त्या त्यांना पुढचे कोर्सेस विद्यापीठामधले उपलब्ध नव्हते. हे फार मोठं दुर्दैवी संकट आपल्या पिढीवर आलेलं होतं. मी आपल्याला म्हणजे आपली क्षमा मागून सांगेन की एकोणीसशे सदुसष्ट साली या प्रश्नावर मी maharashtra मध्ये कमीत कमी चारशे ठिकाणी, पार यवतमाळ जिल्ह्यातल्या टाउन हॉलपर्यंत मी या प्रश्नावर वातावरण तयार करण्यासाठी सभा घेतल्या. आणि नंतर मग मला बाळासाहेब देसाईंनी बोलावून घेतलं. मला म्हणले, एनडी तू असं कर, हे तू तिकडे जंगलात किती अरण्यरोदन केलंस तरी याचा काही उपयोग नाही, हे तर आमच्या आमदारांना हे समजावून दिलं पाहिजे आणि आमदारांच्या पुढे तू मांड. त्यांनी मला स्वतःच्या त्यांच्या अधिकारामध्ये सभा आमदारांची मीटिंग बोलावली. ते पक्षाची, काँग्रेस पक्षाचे व्हीप होते आणि त्यांनी त्या सभेपुढं मला हा संकटाचा मामला मांडायला त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर मग आपल्याला सांगेन मी की सभागृहामध्ये जो डिबेट झाला तो वाचण्यासारखा आहे. अनेक लोकांनी त्यांना जसं जसं आकलन झालं तसं या प्रश्नाचा त्यांनी सामना करण्याचा प्रयत्न केला. मला अजूनही आठवतं, अहमदनगर जिल्ह्यातले एक फालके नावाचे फलके नावाचे आमदार होते, तर ते त्या सभागृहातले मेंबर होते. तर त्यांनी एक म-, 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 एक ज्याला रिजॉइंडर म्हणतात तो रिजॉइंडर त्यांनी दिला. त्यावेळचे बा-, हे जनसंघाचे एक आमदार रामभाऊ म्हाळगी यांनी भाषण केलं की म्हणले, आता या ठिकाणी नामदार शिक्षण मंत्र्यांनी जो प्रस्ताव ठेवला आहे त्या प्रस्तावाला आम्ही नेहमी सत्तारूढ पक्षाला विरोध करण्याचं काम आम्ही करतो, पण आज मात्र या प्रस्तावाला, या श्वेतपत्रिकेच्या प्रस्तावाला मी पाठिंबा देण्याचं ठरवलं. आणि मग हे आमचे फलके जे आमदार होते ते उभे राहिले. आणि म्हणूनच अध्यक्ष महाराज, आम्ही माझा ह्याला विरोध आहे, मला जे भाषणाला वेळ दिला होता तो दुसऱ्या कुठल्या तरी माझ्यापेक्षा जरा शाण्या आमदारला द्या आणि त्यांचं या ठिकाणी विचार ऐका. अशा तऱ्हेची परिस्थिती त्या माणसा maharashtra त झाली होती. आणि अशा परिस्थितीत ती श्वेतपत्रिका नामदार चौधरींना परत घ्यावी लागली. त्याही घटनेला आज शेहेचाळीस वर्षे झाली. मधल्या शेहेचाळीस वर्षामध्ये कोणत्याही राज्यकर्त्यांना हे पुन्हा परीक्षा सोपी करण्याची कल्पना स्वीकारार्ह वाटली नाही. आणि मग ती परीक्षा जशी पूर्वी सुरू झाली होती तशीच ती परीक्षा कालपर्यंत होती. मध्यंतरीच्या काळात एक वेळ केव्हा आणखीन पुन्हा जरा गणिताला पर्याय, सामान्य गणित, दिलीप वळसे पाटलांच्याशी माझी अनेक वेळा चर्चा झालेली आहे. त्यांना मी त्याला सांगितले की यातला धोका मोठा आहे. म्हणजे हे सामान्य गणित मी आमच्या माझ्या आपल्या ताकदीप्रमाणे, माझी ताकद किती अल्प आहे तेवढ्या ह्याच्यामध्ये मी आमच्या संस्थेतल्या सगळ्या सहकाऱ्यांना विनंती केली की बाबा मी तुम्हाला नमस्कार करतो, काय वाटेल ते करा, पण कुठल्याही परिस्थितीत सामान्य गणित आपल्या कुठल्याही शाखेमध्ये ही शिकवायला जाऊया नको. त्याला अवघड वाटलं म्हणून काय, त्याचं रेमिडियल मेजर्स आहेत, आणखीन काही करा, पण आपण हे त्याला परवड हेच नाही म्हणून आपण जर द्यायला लागलो तर मग महाभारतामध्ये आम्ही एक गोष्ट ऐकली होती की त्या मुलाला दूध देता येत नव्हतं म्हणून त्या बाईने पाण्यामध्ये पीठ कालवून त्याचं पांढरा पांढरं एक लिक्विड त्या मुलाच्या ताब्यात दिलं. मुलाला त्यातलं काही फारसं, त्याचं दूध त्यानं चाकलंच नव्हतं, त्यामुळे त्याला काही फारसं फरक पडला नाही. आज आम्ही अशा अवस्थेत आता आलोय की आपल्याला मी सांगेन की आज हेच नेमकं कारण कोट करून, आणि म्हणून मला आपलं लक्ष वेधायचं आहे, पॉइंटेडली वेधायचं आहे ते याकडे की त्यांनी या रिपोर्टमध्ये असं म्हटलं की education level high high failure rate in class tenth examination, म्हणजे आपली आता S S is attributed to a large extent to poor performance in three subjects. आता श्वेतपत्रिकेच्या